अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी प्रचारात घेतली आघाडी. अपक्ष उमेदवार संदीप शेळके हे आघाडीवर असल्याचे जनतेमध्ये चांगलेच खुशबूस दिसून येत आहे. दिनांक 19 एप्रिल रोजी शिवसेनेच्या महत्वाकांक्षी मेहकर तालुक्यात शेळके यांचे प्रचार रॅली व सभेचे आयोजन होते. यावेळेस प्रचंड असा प्रतिसाद संदीप शेळके यांच्या रॅली व सभेला नागरिकांचा दिसून आला. शिवसेनेच्या होम ग्राउंडमध्ये अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांची आघाडी दिसून येत असल्याचे एकंदरीत चित्र मेहकर तालुक्यात पाहायला मिळाले. अपक्ष उमेदवार संदीप शेळके पुढे म्हटले, जिल्ह्याच्या विकासाचा व जनतेच्या समस्या काय आहेत हा महत्त्वाचा मुद्दा सोडून जातीपातीचे राजकारण या लोकांनी जिल्हाभर चालवले आहे आणि यामध्ये युवकांना विनाकारण भरडल्या जात असून दिशाभूल करण्याचे काम या सत्ताधाऱ्यांनी केले आहे. शेळके पुढे म्हणाले की जनतेचा इतक्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद बघून जनतेने मला आधीच स्वीकारले आहे, आता फक्त मनातून रूपांतर होणे बाकी आहे.
मिळवून देण्यासाठी तुमचा हक्काचा प्रतिनिधी म्हणून मी कायम प्रयत्न करेल, कायम काम करेल, हा शब्द तुम्हाला देतो.